नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख vijay chaugule यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नवी मुंबईतील चिंचपाडा परिसरातील श्री साईबाबा मंदिराच्या आवारात शिवसेनेचे ऐरोली विधानसभा संपर्क प्रमुख अमित सुनील चौगुले, महाराष्ट्र राज्याचे युवा सेना सदस्य शुभम vijay chaugule यांच्या मार्गदर्शनाखाली चांदणी चौगुले शिंदे, सेजल अमित चौगुले आणि आरती शुभम चौगुले यांच्या सहकार्याने या ठिकाणी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. नवी मुंबई जिल्हा प्रमुख vijay chaugule यांचं आगमन होताच सर्वांनी त्यांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत केले.
एकच वादा आमचे विजयजी दादा. एकच वादा आमचे विजयजी दादा, एकच वादा आमचे विजयजी दादा.
व सर्वांच्या उपस्थितीमध्ये केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्याबरोबर माजी नगरसेवक रामआशिष यादव, माजी नगरसेवक राजू पाटील, माजी नगरसेविका नंदा काटे, महिला पदाधिकारी दीपा काळे तसेच अन्य पदाधिकारी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते.
या ठिकाणी स्वागत रामाशी यादवजी आहेत, आमचे राजूदादा पाटील आहेत, समस्त पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत.
या ठिकाणी साहेबांचं सर्वप्रथम औक्षण केलं जात आहे. या ठिकाणी ज्येष्ठ महिला ज्यांचा सदैव साहेबांच्या पाठीशी आशीर्वाद असतो अशा समस्त माता भगिनी या जनतेचं साहेबांवर असलेलं प्रेम आणि साहेबांचं या जनतेवर असलेलं प्रेम हे प्रत्येक इलेक्शन असो, सुख असो, दुःख असो, कुठलाही सण असो, इथे कुठल्याही प्रकारचा जातीभेद इथं कधीच या ठिकाणी साहेबांनी केला नाही आणि त्याचाच भाग म्हणून आज सर्व धर्म समभाव या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी वारकरी संप्रदाय देखील या ठिकाणी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, त्यांना देखील विनंती करतो की आपण देखील सन्मानपूर्वक स्टेजवरती यावे. उपस्थित माता भगिनींच्या वतीने साहेबांचं औक्षण केलं जात आहे. साहेबांचा परिवार देखील स्टेजवरती आहे. सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आपण या ठिकाणी साहेबांचा साहेबांचा वाढदिवस आहे बारा तारखेला, पण संपूर्ण नवी मुंबईमध्ये जल्लोषामध्ये सात आठ दिवस साजरा होणारा हा साहेबांचा वाढदिवस आहे. प्रत्येकाला वाटतं की साहेब आमच्यामध्ये यावे, साहेबा आमच्या मार्फत साहेबांनी केक कापावा अशी त्यांची प्रत्येकाची भावना असते. याच भावनेतून साहेबांचा परिवार या ठिकाणी साहेबांना औक्षण करत आहे. साहेबांच्या सुना आहेत दोन्ही, त्यांचा देखील या ठिकाणी मनापासून आम्ही स्वागत करतो. आरतीताई शेजलताई यांच्या वतीने साहेबांचं औक्षण केलं जात आहे. शांतीताई देखील या स्टेजवरती आहेत. सौ भारतीताई चौगुले या देखील स्टेजवरती उपस्थित आहेत. त्यांचा संपूर्ण परिवार आहे, त्यांचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी रामाशीजी यादव असतील, नायडूजी असतील, गगनदीपजी असतील, राजूदादा पाटील असतील, सर्व या ठिकाणी या प्रभागातील हॅपी
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, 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 happy birthday to you. के रावण मालूम किसका, बेकरार हो के दामन मालूम किसका.
या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ समस्त माता भगिनीच्या वतीने साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन साहेबांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने साहेबांचा वाढदिवस त्यांना शुभेच्छा देत आहेत. चिंचपाड्यातील समस्त छोटीशी अशी एक भेट वस्तू त्यांनी आणलेली आहे. एक आदरपूर्वक अशी भेट आहे. अखंड हिंदुस्थानातील समस्त हे नागरिक आहेत, जनता आहे, यांच्या वतीने साहेबांना छत्रपती शिवाजी महाराजांची एक प्रतिमा भेट म्हणून त्यांना देत आहेत.
यावेळी vijay chaugule यांनी उपस्थित असलेल्या महिलांना मार्गदर्शन केले की जे काय तुमच्या ज्या झोपडपट्टीच्या काय समस्या आहेत त्या समस्येसंदर्भात निश्चितच प्रयत्न करणार आहे, कोणीही घाबरू नये, कारण हा जरी स्लम एरिया असला तरीसुद्धा तुम्हाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी vijay chaugule करतील असे त्यांनी या ठिकाणी सर्वांना आश्वासन दिलेले आहे. माझ्याबरोबर अमित सुनील चौगुले असतील, शुभम vijay chaugule असतील, हे तुम्हाला मी नसताना सुद्धा या ठिकाणी सहकार्य करणार त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगितले.
काढा एक आणि पिंक कलर आला पाहिजे.
या चिंचपाड्यातील रहिवासी. खरं पाहिलं तर माझा बारा तारखेला वाढदिवस असतो, पण हा बारा तारीख खरं पाहिलं तर मी जास्तीत जास्त वेळ चिंचपाड्यातल्या लोकांसाठी द्यायला पाहिजे. पण चिंचपाड्यातल्या लोकांना माहिती आहे, आता इकडं अमित असेल, शुभम असेल, हे सर्वजण इथं असतातच, ते सर्व जास्तीत जास्त वेळ तुमच्यासाठी देत असतात. आणि ज्या पद्धतीने एवढ्या वर्षाचं, तीस वर्षापासूनचं असलेलं तुमचं सर्वांचं प्रेम जसंच्या तसं माझ्या पाठीशी आहे. परमेश्वराला एवढीच विनंती करतो की आपलं सर्वांचं जे आज आपण चिंचपाडामध्ये राहतोय, एम I D सीच्या जागेमध्ये राहतोय, एक जे आपलं स्वप्न पाहिलेलं आहे की सर्वांना एस आर एच्या बाबतीत सर्वांना स्वतःची हक्काची घरं भेटायला पाहिजे आणि स्वतः अधिकृत व्हायला पाहिजे, तो संकल्प आपण केलेला आहे. आणि येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये मला माहिती आहे चिंचपाड्यापासून एस आर एची सुरुवात झालेली आहे. आता काही लोकांच्या माध्यमातून त्याला पुढं थोडं एक अडथळा तयार झाला आहे, पण मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून लवकरच तो सुद्धा अडथळा पूर्ण पुढे जाऊन आपला चिंचपाडा हा सर्व चिंचपाडा जो अनधिकृतपणे आहे तो सर्व आपापल्या इथं राहणाऱ्या लोकांच्या नावावरती अधिकृत करून देण्याची जबाबदारी ही vijay chauguleची आहे. की आजपर्यंत ज्या ज्या गोष्टी या चिंचपाड्यामध्ये व्हायला पाहिजे, गणेशनगरमध्ये व्हायला पाहिजे, ती सर्व गोष्टी इथं पूर्ण होत आलेल्या आहेत. मला वाटतं इथं आता बाळू आला असेल, काही गोष्टी त्या एम I D सीच्या मागे कंपनीच्या कंपाऊंड वॉलच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला होता, पण काही लोकांनी तर वेगळ्या पद्धतीने त्याचा प्रचार केला की तुमची घरं तोडणार, तुम्हाला हे हे करणार, तुम्हाला रस्त्यावर आणणार. पण कोणी काय घाबरायची गरज नाही. कंपाऊंड वॉल जरी झाली तरी आपल्या घराला जरी थोडं जरी क्रॅक जरी गेला तरी त्याला नवीन बनवून देण्याची जबाबदारी इथे vijay chaugule बसलेला आहे. जो खर्च होईल, आपल्या लोकांचा जो खर्च होईल तो खर्च सुद्धा कंपनीच्या लोकांना करून देण्यासाठी इथे vijay chaugule बसलाय. तर तुम्ही कुणी काळजी करायची गरज नाही, कोणाच्या भडकाव्यावरती जाण्याची गरज नाही, कारण त्यांचे काय दिवस आहेत तेच दिवस आहेत, चांगलं कोणाला बघवत नाही. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, जे चांगलं होत असेल त्याच्यावर लक्ष द्या. येणाऱ्या वर्षामध्ये, आज हा बारा मार्च आहे, मागे मी एक संकल्प केला होता की एस आर ए आपल्या चिंचपाड्यामध्ये लागू करून घ्यायचा, तो आपण एस आर ए लागू केलेला होता. पुढच्या बारा मार्चच्या अगोदर तुमच्या सर्वांच्या वेगवेगळ्या सोसायट्या तयार होऊन तुमच्या सर्वांच्या हक्काची सोसायटी या ठिकाणी एस आर एच्या माध्यमातून तयार होईल आणि तुम्हाला सर्वांना हक्काची घरं भेटतील, तुमच्या नावावर घरं भेटतील. आज तुम्ही अनधिकृतपणे आहात असं लोक संबोधले जातात जातात, पण भविष्यकाळ उद्या तुमचा भविष्यकाळ, मुलांचा भविष्यकाळ उद्या हक्काने मुलं बोलतील, हे माझ्या हक्काच्या आईबापांनी दिलेलं माझं घर आहे, याच्यावरती माझा सातबारा एम I D सीचा सातबारा नाही, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. आणि भविष्य काळामध्ये आपल्याला त्या सर्व गोष्टी पूर्ण करायच्या. मला वाटतं या चिंचपाड्यामध्ये कुठल्याच गोष्टी असे प्रॉब्लेम नाही राहिलेले आहेत. थोडाफार होतो प्रॉब्लेम, पाणी वेळेवर भेटत नाही, पण मला माहिती आहे जेवढं देऊ तेवढं कमीच आहे. पाणी जेवढं आलं की प्रत्येक जण मोटारे लावतो आणि मोटारी लावून पाणी भरून घेतं, तर पुढे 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 पाणी जात नाही. तर सर्वांनी पण जबाबदारी ती घ्यायला पाहिजे. मला दुसरं गोष्ट हे सांगायचं की किती अधिकृत नळ कनेक्शन आहेत, किती अनधिकृत नळ कनेक्शन आहेत, पण या ठिकाणी आपण सर्वांना त्याचं सहकार्य करत असतो. मला वाटतं की पहिली झोपडपट्टी असेल की आपल्या या झोपडपट्टीमध्ये काय बोलतात सार्वजनिक शौचालय मुक्त झोपडपट्टी झालेली आहे. आपल्याला संपूर्ण मल्लेसरात लाईनी पडलेल्या आहेत, घराघरामध्ये शौचालय झाले आहेत, घराघरामध्ये नळाचे कनेक्शन आहेत. फक्त आता आपला हक्क आणि आपला स्वतःचा हक्क आपल्याला या ठिकाणी तयार करायचा आहे. त्याच्यासाठी मी स्वतः कटिबद्ध आहे. जोपर्यंत vijay chauguleच्या श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत तुम्हाला तुमचं स्वतःचा हक्काचं घर, तुमचं स्वतःच्या नावावरचं घर, या एम I D C मुक्त घर मिळवून देण्याचा माझा प्रयत्न असेल. परत एकदा तुम्ही जो माझ्यावर प्रेम करता, मला मी सर्वांना बोलतो, माझ्यावरती जरी कुटुंबाचा माझ्या माझ्याबरोबर साथ असली तरी सर्वात जास्त साथ मला ही या चिंचपाडा गणेशनगरमधल्या माझ्या आई बहिणांची, मला सर्व लोकांची असते. कधी कधी मी जुने दिवस आठवतो तेव्हा मला मला माहित आहे की vijay chauguleच्या एका डोळ्यामध्ये जरी पाणी आलं तरी सर्व त्या चिंचपाड्यातल्या डोळ्यामध्ये लोकांच्या पाणी यायचं. मी आम्ही सुखामधून दुःखामध्ये, दुःख पण आम्ही या चिंचपाड्यात पचवले आणि आज सगळे सुखाचे दिवस आहेत. आज इथं अमित असेल, शुभम असेल, माऊ असेल, त्यांनी असेल, ही सर्वजण या ठिकाणी येत आहेत. इथे सर्वजण तुमच्यावरती आज दोघे जण लक्ष ठेवून असतात. कुठल्याही गोष्टीची कमी कमतरता vijay chauguleच्या माध्यमातून पडून देत नाही. आणि मला माहिती आहे की येणारा दिवस हे आपलं सर्वात चांगला दिवस असेल. माझं स्वप्न आहे आणि ते स्वप्न मी पूर्ण करणार आहे. ऐरोलीमध्ये कॉलनीमध्ये जशी टाउनशिप नसेल तशी टाउनशिप या चिंचपाड्यामध्ये उभी करून दाखवणार हे माझं स्वप्न आहे आणि ते स्वप्न मी पूर्ण करणार, कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करणार. फक्त तुम्हाला तुमच्या सर्व लोकांच्या सहकार्यांची गरज आहे. कोणी कोणाच्या भडकण्यामध्ये जाऊ नका. मी बाळूला परवा बोलवलं होतं, वाढदिवस होता तेव्हा बाळूला मी सांगितलं, गणपत बिनपत जेवढी आपली लोक आहेत तेवढी लोक एकत्र या, एकत्र बसा.
या विभागामध्ये दोन हिरे आहेत, एक अमित दादा चौगुले आणि शुभमदादा चौगुले. हे उद्याचे होणारे तेरा गिफ्ट आणि पंधरा आहेत ना, आणि ह्या तीन साड्या ना, चार साड्या आणि पंधरा, एकूणच गिफ्ट आहेत पकडून. ओके, एकूण पंधरा गिफ्ट आहेत. मयुरी राऊत साईकृपा चाळ, मयुरी राऊत साईकृपा चाळ यांनी स्टेजवरती या.
कोटकर, एकविरा चाळ नंबर दोन. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, योगेश रावांचं नाव घ्यायसाठी उखाणा कशाला हवा?
यांना फॅशन शोची मानाची पैठणी मिळते. मिस चिंचपाडा, मिसेस मिसेस आहे माफ करा.
आता शुभम दादा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आता मॅडम आणि माऊताई जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. टाळ्या टाळ्या थांबता कामा नये. आता सर्वांनी
जोरदार टाळ्या. टाळ्या, come on. हो, हो. आता एक साथ या.
प्रमुख शिवसेना माननीय श्री vijay chaugule साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज चिंचपाडामध्ये आम्ही महिलांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दरवेळेसप्रमाणे आम्ही आज त्यांचे केक कटिंग वगैरे पण केलं. बर्थडेच्या एक दिवस आधी ते नेहमी चिंचपाड्यामध्ये येऊन दारोदारी सगळ्यांच्या वॉळाचे चा चाळीचाळीमध्ये जाऊन केक कटिंग करतात. एक दिवस तो त्यांचा असा असतो की तो पूर्णपणे ह्या चिंचपाड्यासाठी देतात. चिंचपाड्याच्या लोकांबरोबर ते सेलिब्रेट. आज जे जे ते काही आहेत त्या चिंचपाड्याच्या लोकांमुळे आहेत, त्यांच्या प्रेमामुळे आज ते इथपर्यंत आले. आणि आमच्यासाठी चिंचपाडा म्हणजे हे आमचं घरच आहे. त्यांचं प्रेम, तिकडचं सगळ्यांचा जो आम्हाला सपोर्ट असतो तो नेहमी प्रमा नेहमी चांगल्या रीतीने असतो. त्यामुळे इथल्या लोकांबरोबर सेलिब्रेशन करायला एक आम्हाला वेगळाच आनंद येतो.
त्यांना काय शुभेच्छा द्याल?
मी अ, चौगुले साहेबांना आज मी तर सगळ्यात पहिले चिंचपाड्याच्या सगळ्या रहिवाशांचा आभार मानेन की त्यांनी माझ्या वडिलांची नेहमी साथ दिली आहे. ह्याच्यापुढेही त्यांनी अशीच साथ त्यांची बनून राहावी. माझ्या दोन्ही भावांना, अमित चौगुले आणि शुभम चौगुले, या दोघांबरोबर त्यांची साथ अशीच राहू दे. कधीही अ, म्हणजे जो आम्ही वारसा चालवतो आहे तो असाच चालत राहू दे. माझं म्हणणं आहे की चिंचपाडा हे आमचं घर आहे, बस आम्ही त्यांच्यासाठीच राबतो आणि आम्ही त्यांच्यासाठीच राबत राहणार आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पर्सनली मी बोलेन, पप्पा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
साहेबांचा बर्थडेच्या निमित्ताने बायकांचं होम मिनिस्टरचा कार्यक्रम केला. सगळे बायका खूप उत्साहित होते स्टार्टिंग ते एंडपर्यंत. साहेब पण आलेले. त्यांचा सगळ्यांनी मिळून बर्थडे सेलिब्रेट केला.
येथे चिंचपाडामध्ये अ, नवी मुंबई जिल्हा प्रमुख अ, माननीय श्री विजयजी चौगुले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचपाडा इथे अ, महिलांसाठी खूप छान असा अ, कार्यक्रम आयोजित केला होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. त्यामध्ये चिंचपाडा येथील सर्व बायकांचा खूप छान सहभाग होता व त्यांनी मला असं वाटतं की आजचा दिवस खूप एन्जॉय केला असेल. ते जे स्टार्टिंगपासून त्यांची एनर्जी होती ते लास्टपर्यंत सेम एनर्जी होती आणि तसेच भरपूर महिलांनी येऊन इथे सहभाग घेऊन आणि पै पैठणी बाकी इतर गिफ्ट्सही त्यांनी जिंकले आहेत. तसंच अ, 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 तसेच साहेबांनी इथे येऊन का कार्यक्रम अजून अ, शोभा वाढवली कार्यक्रमाची आणि त्यांचा वाढदिवस खूप छान साजरा करण्यात आला. सर्व कार्यकर्ते, सर्व चिंचपाड्यातले सर्व इतर नागरिकही त्यांच्या वाढदिवसासाठी उपस्थित होते व सर्व ते नागरिकांचं प्रेम पाहून मला असं वाटतं साहेब खूप खुश झाले आणि हा त्यांचा खूप असा लक्षात राहील असा वाढदिवस होता त्यांचा आज. आणि अ, आमच्या सर्वांकडून तसंच साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.